मिरजमध्ये महापालिकेनं जनतेवर लादलेला अन्यायकारक उपभोक्ता कर या रद्द करण्यासाठी मिरज सुधार समितीची निदर्शनं आणि बिलाची होळी करताना पोलिसांनी रोखलं आहे. कचरा घनकचरा प्रकल्पाचे कर म्हणून महापालिकेनं आकारलेलं उपयोगकर्ता कर आकारण्यात आलेला रद्द करण्याच्या मागणीसाठी मिरज शहर सुधार समितीच्या वतीने महापालिका मिरज विभागीय कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं करीत उपयोगकर्ता कर बिलं फाडण्यात आली आहेत. उपयोगकर्ता बिलाची होळी करताना कार्यकर्त्यांना पोलिसांनी रोखलं. आंदोलनकर्ते कराविरोधात जोरदार घोषणाबाजी करत महापालिका कार्यालयात शिरले. मागण्यांचं निवेदन उपायुक्त स्मृती पाटील, प्रांताधिकारी समीर शिंगटे यांना देण्यात आलं. गुरुवारी मिरज शहर सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष संतोष माने, सराफ असोसिएशनचे महेश शहा, उपाध्यक्ष जावेद पटेल, विवेक शेटे, धनराज सातपुते, शंकर परदेशी, बाळासाहेब पाटील, महेंद्र गाडे इत्यादी सदस्यांसह नागरिकांनी मिरज विभागीय कार्यालयासमोर उपयोगकर्ता कराविरोधात जोरदार निदर्शनं केली आहेत. आकारण्यात आलेली बिलं फाडून टाकण्यात आली. बिलाची होळी करताना पोलिसांनी कार्यकर्त्यांना रोखलं. संतप्त झालेले कार्यकर्ते करांविरोधात जोरदार घोषणाबाजी करत कार्यालयात शिरले. उपायुक्त स्मृती पाटील यांना निवेदन देऊन उपभोक्ता कर रद्द करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
मिरज कुपवाड महानगरपालिकेने जे नागरिकांवर मागच्या वर्षापासून अन्यायकारक उपभोक्ता कर लागू केला आहे, तो मागच्या वेळी काही नगरसेवकांनी पुढाकार घेऊन तो रद्द करण्यात आला असं सांगितले होते, पण आत्तापर्यंत तो रद्द झालेला नाही. मागच्या वेळचा आणि ह्या वेळचा असं मिळून दोन्ही वर्षाचा उपभोक्ता कर महापालिकेने नागरिकांच्यावर लादून ठेवलेला आहे. आणि त्याचबरोबर त्या मागच्या उपभोक्ता करचा व्याजासकट रक्कम ह्या वेळेला वसूल करण्यात येत आहे. त्यामुळं माझी महानगरपालिका आणि महाराष्ट्र प्रशासनाला विनंती आहे की ताबडतोब लादलेला उपभोक्ता कर ताबडतोब रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. उपभोक्ता करच्यासाठी वेगळी पावती देण्यात आली होती नागरिकांना, पण ह्या वेळेला नागरिकांच्या डोळ्यात हे धूळफेक करून ते घरपट्टीच्या ह्याच्यामध्येच ती आड करण्यात आलेली आहे. त्यामुळं नागरिकांना ते जन आंदोलन, नागरिकांनी ह्या वेळेला जे उपभोक्ता कर आहे ते भरू नये अशी आम्ही त्यांना विनंती करतो. आणि त्याचबरोबर जर हे आव्हान जर यांनी जर रद्द केलं नाही महापालिकेनं, तर जन आंदोलन उभारण्यात येईल, याची महापालिका प्रशासनाने नोंद घ्यावी.